वर्धा जिल्ह्यातील देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघात आदिवासी समाज मेळावा आणि 500वी विरांगणा राणी दुर्गावती जयंती महोत्सवात साजरी करण्यात आली. या मेळाव्यात असंख्य आदिवासी बांधव आणि भगिनी उपस्थित होते. या समाज मेळाव्यात आदिवासी कला नृत्य सादर करण्यात आले. तसेच भारतीय जनता पार्टीचे नेते ज्यांनी या समाजातून मंत्रिपदावर पोहोचले आहेत तेही उपस्थित होते. विशेष म्हणजे या मतदारसंघात पहिल्यांदाच आदिवासी समाजाचा मेळावा घेण्यात आला आहे आणि यामुळे विखुरलेल्या आदिवासी समाजाला एकत्रित करून समाजाच्या अनेक योजना समाजापर्यंत कशा पोहोचवता येतील याबाबत चर्चा करण्यात आली. भारतीय जनता पक्षाचे देवळी पुलगाव मतदारसंघाचे विधानसभा प्रमुख राजेश बकाणे यांच्या नेतृत्वाखाली समाजातील बांधव आणि भगिनींनी त्यांना आभार व्यक्त केले.
राणी दुर्गावती यांची 500वी जयंती आज देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये देवळी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यात खूप मोठ्या संख्येने आदिवासी समुदाय या ठिकाणी एकत्रित झाला होता. त्याचे आयोजक होते माननीय राजेशजी बकाने साहेब. काय याचं उद्दिष्ट होतं सर?
आज राणी दुर्गावतीची 500वी जयंती, त्याचं प्रोसेशन या ठिकाणी काढलं आम्ही, एक चांगला देखावा या ठिकाणी आम्ही केला आणि त्या देखाव्याचं रूपांतर तर या ठिकाणी सभागृहामध्ये इथं झालं. कारण आदिवासी समाज जल, जमीन आणि जंगलचा रखवाला ज्याला आपण म्हणतो, तो या ठिकाणी महाराष्ट्रात सुद्धा रखवाला म्हणूनच काम करतो आहे आणि या आदिवासी समाजाकडे लक्ष राहावं म्हणून आपल्या सरकारने, भारतीय जनता पार्टीच्या केंद्राच्या आणि राज्याच्या सरकारने खूप योजना या आदिवासी समाजांच्या साठी, यांच्या समाधानासाठी, यांचा उत्थान झाला पाहिजे याच्यासाठी या ठिकाणी दिलेल्या आहे. त्या योजना सगळ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, या आदिवासी समाजांपर्यंत पोहोचल्या पाहिजे म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही मेहनत करतो आहे. आज या ठिकाणी जो मेळावा आयोजित करण्यात आला आहे, या ठिकाणी शंकररावजी उईके हे जे आदिवासी समाजाचे अध्यक्ष आहे, आमचे सहकारी प्राध्यापक राहुल चोपडा, संतोष भोयर, निलेश कसमारेजी आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी या ठिकाणी हा मेळावा आयोजित केला आणि तो सफल करून दाखवला. या ठिकाणी सन्माननीय अशोकजी नेते, सन्माननीय रामदासजी तडस, केंद्रीय माजी मंत्री हे सुद्धा या ठिकाणी आले होते. संजय पुराम माजी आमदार हे सुद्धा या ठिकाणी आले होते आणि या आदिवासी समाजाचा उद्धार व्हायला पाहिजे म्हणून या ठिकाणी आम्ही सगळे सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते या आदिवासी समाजाच्या पाठीमागे नेहमीसाठी राहू आणि या विधानसभेमध्ये आदिवासी समाजाने सुद्धा संकल्प केला आहे की जल, जमीन, जंगलचे जर रखवाले ते आहेत तर या विधानसभेचे रखवाले सुद्धा या ठिकाणी आदिवासी समाजाचे या ठिकाणी असणारे सर्व पदाधिकारी, सर्व लोक राहणार आहे, त्याच्यामध्ये कुठेही दोन
नक्कीच यावेळेस विधानसभेमध्ये जे आदिवासी समुदाय आहे, जे शब्दाला खूप पक्के असतात, त्यांनी सुद्धा निश्चय केला आहे की यावेळेस या विधानसभा मतदारसंघात परिवर्तन करून त्यांना भारतीय जनता पक्षाचा एक उमेदवार आणि एक नेता जो त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभा आहे, अशा नेत्यांना निवडून आणण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Deoli, Wardha.